नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अशोक पाटील यांनी पी एस आय पदावर प्रमोशन. पाचोरा पोलीस स्टेशनचे हवालदार अशोक पाटील यांना पोलीस खात्यातील त्यांच्या तीस वर्षाच्या उत्कृष्ट सेवेमुळे police sub inspector P S I पदावर प्रमोशन मिळालं आहे. त्यांच्या कार्यकुशलतेमुळे आणि समर्पणामुळे ही पदोन्नती प्रदान करण्यात आली आहे. अशोक पाटील यांनी आपल्या कारकिर्दीत जळगाव, चाळीसगाव आणि विविध पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत राहून असंख्य अडचणीवर मात केली आहे. त्यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून पोलीस महासंचालक डी I G Dattatray Karale, जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते आणि अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यासारख्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांना पाठिंबा दिला आहे. पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या उपस्थितीत अशोक पाटील यांचा हा नवा पदावर सन्मान झाला. या खास प्रसंगी पाचोरा पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी यांनी हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या यशाबद्दल कौतुक व्यक्त केलं. अशोक पाटील यांच्या कामगिरीने पोलीस खात्यातील अनेक कठीण परिस्थितीवर त्यांनी विजय मिळवला आहे आणि त्यांच्या अनुभवाचा लाभ त्यांच्या सहकाऱ्यांना निश्चितच होईल. सर्व उपस्थितांनी त्यांच्या यशाबद्दल आनंद व्यक्त करताना भविष्यातील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रमोशनामुळे अशोक पाटील यांना एक नवा अध्याय सुरू करण्याची संधी मिळाली आहे आणि त्यांना यशाची शुभेच्छा. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.